आणि भाऊ व जास्तचे सर्व मान्य मान्यवर वर तर आधी दिवस झालं निवडणुकीची प्रक्रिया चालू झाल्यापासून आज भरून झाल्यानंतर सुद्धा खानापूर अपाडी प्रकाश संघामध्ये माझ्या बाबतीत सर्व अवस्था निर्माण झाली होती कारण महाविकास आघाडीची उमेदवारी म्हणून वैभव घोषणा झाली आणि महाविकास आघाडीचा लोकसभेच्या उमेदवाराची काय भूमिका असणार तुम्हाला सांगायला आज आम्ही मला वाटते तुमच्यासमोर सगळ्यांच्या समोर बसलेले बऱ्यापैकी भाविक ग्रामस्थ आहेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी विधानसभेच्या निवडणुकीची थोडी थोडीफार जबाबदारी काही बाळ आधी माझ्यावरती दिली आहे त्यामुळं काल कोल्हापूरला होतो परिवर्षी मुंबईला होतो अर्ज भरल्यापासून माझी उपस्थिती नव्हती मला वाटते अर्ज भरून झाला वैमदनामृतीची सभा झाली आणि पल्ली साहेबांची सभा झाली मला वाटते वरांचा अर्ज ज्या दिवशी भरला त्या दिवशी बहुतेक आदित्य साहेब ठाकरेंनी पण अर्ज भरला तो अर्ज भरला असताना मी मुंबईमध्ये उपस्थित होतो पण ही संभ्रमावस्था सर्व मतदारांमध्ये निर्माण झाली होती पण भवनच्या मनामध्ये यात कुठली अवस्था नव्हती कारण निवडणुकीची तिकीट वाटपाची जी प्रक्रिया झाली होती त्यामध्ये आम्ही भाऊ असतील दादा असतील आणि मी अनेक वेळा पुण्या मुंबईच्या ट्रिपा आमच्या झाल्या अनेक ठिकाणी बैठकी झाल्या पण आमच्या पक्षाची भूमिका भाऊ तुम्हाला पहिल्यापासून आली होती की ही जागा शिवसेनेची आहे मशालीच्या मशाली चिन्हावरच आपण उभं राहिलं पाहिजे पण मी आमच्या सर्व प्रमुख नेत्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेबांच्या या पक्षातील प्रमुख नेत्यांना सर्व पुढे बसून समजून सांगितलं की दुपारी असल्यानंतर काय होईल मशा, असल्यानंतर काय होईल खरखर अतिशय मोठ्या मनाने संजय राऊत साहेब असतील उद्धव ठाकरे साहेबांनी चालू शिवसेनेची जागा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाला सोडली किंवा महाविकास आघाडीत घटक पक्ष म्हणून या पक्षाला ही जागा दिली त्यामुळे कुठलीही मनात संभ्रमावस्था निर्माण होऊ न देता आपण एक संघपणे महाविकास आघाडीच्या पाठीमागे आहोत कारण माझी हीच भूमिका होती की माझ्यासारख्या एका खेळाडूला महाविकास आघाडीनं लोकसभेसारखी एवढ्या मोठ्या निवडणुकीची उमेदवारी दिली तर त्या महाविकास आघाडीचा उमेदवार सुद्धा इथं त्या तापकीचा असला पाहिजे जो आहे म्हणून त्यासाठी आम्ही बरेच दिवस प्रयत्न करत होतो आणि शेवटी वैभवदातांची निवड करून महाविकास आघाडीकडून नावाची घोषणा झाली तर आजची मतदारसंघाची परिस्थिती मी जास्त सांगणार आहे कारण सर्व मत समोर बसलेली जनता आहे संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आज येणाऱ्या तेवीस तारखेला महाविकास आघाडी सत्ता महाराष्ट्रामध्ये येणार आहे महाविकास आघाडी सत्ता येत असताना आपल्या मतदारसंघाचा आमदार सुद्धा महाविकास आघाडीचा असला पाहिजे म्हणून आपण सर्वांनी रात्रीचा दिवस करून वैभव दादांना आमदार करण्यासाठी हिंदू मुस्लिम ऐक्याचे जे प्रतीक असणार तर भावनी गाव आहे खानापूर तालुक्यातलं सर्वात मोठं गाव असणार तर भावनी गावातून जास्तीत जास्त मला दिके दे देऊन वैभव दादांना आपण निवडून आणू एवढ्या तुमच्या समोर अपेक्षा व्यक्त करतो आणि सांगतो जय हिंद जय माननीय चंद्रहार पाटील दुसरे या गोष्टी सन्मान्य पंचायत समिती कॉंग्रेस पक्षाचे मान्यजी साळुके दुसरे शिवसेनेचे मान्य शिवाजीराव शिंदे त्यानिमित्त व्यासपीठावर सर्व मान्यवर सर्वांना व्यासपीठासंबंधी सर्व आपण मतदार बंधू भगिनी आणि मित्र पत्रकार करतो सुरवातीला या ठिकाणी मला सांगावं लागेल वैभव दादाची उमेदवारी आपण डिक्लेअर करतो जाहीर केली त्याचं काय कारण असू शकत हे आपल्याला माहीत वर्षापूर्वी वैभव दादा पहिल्यांदा पण विटा नगर परिषदेमध्ये नगर वर्षी नगराध्यक्ष होण्याचं त्यांनी रेकॉर्ड केलं आणि दहा वर्षामध्ये ज्या विटानगर परिषदेच्या प्रताप परंपरा आतापर्यंत गौरवशाली कारभार स्वच्छ आणि चांगलं प्रशासन या सगळ्या गोष्टीला बांधील राहू सर्वांच्या मनामध्ये चोरा मोठ्याचा आशीर्वाद तरुणांना बरोबर घेणं माता भगिनींचा मान सन्मान ठेवणं यातून एक चांगल्या प्रकारचं संघटन उभा करून विटा नगरपालिकेमध्ये दहा वर्ष अत्यंत चांगल्या प्रकारे उत्तम कारभार केला त्यानंतर प्रतिभा या नगराध्यक्ष झाल्या त्या नगरात झाल्यानंतर आपल्या नगर परिषदेनं आणि विटे शहरानं स्वच्छ सर्वेक्षणामध्ये भाग घेतला स्वच्छता दूत म्हणून आणि ब्रँड अँड म्हणून वैभव दादाचं नाव आपण केलं त्या काळामध्ये वर्ष दोन वर्ष प्रचंड कष्ट केले सर्व गावामध्ये वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्यामध्ये त्यांना यश मिळालं माता भगलींना आपण बरोबर घेतलं ज्येष्ठांना सगळ्या वेगवेगळ्या लोकांना बरोबर घेतलं गावाचे कोणलीच संघटना अशी आपण बाजूला ठेवली नाही की ज्या निमित्ताने या स्वच्छता अभियानामध्ये त्यांचा सहभाग नाही मग महिला मंडळ असतील बचत गट असतील लायन्स क्लब असतील रोटरी क्लब असेल गणेश मंडळ असतील वेगवेगळ्या कामगार संघटना असतील सगळ्यांना आपण बरोबर घेतलं आणि त्यामुळे एक मोठा माहोल तयार झाला सगळे लोक कामाला लागले बघता बघता या स्वच्छता अभियानाचं कि एक या ठिकाणी वाद तयार झालं मला सांगायला अभिमान वाटेल हे सगळं करत असताना काही वैशिष्ट्यपूर्ण काम आपण करू शकलो तो वैभदानाच्या माध्यमातून काही आपल्या सांगली रोडला असलेला कचरा टिको तिथला आम्ही स्वच्छ करून वापरत होतो इतके उपक्रम त्या ठिकाणी राबवला एखादा डबा घेऊन जेवायला गेलं तरी तुम्हाला वास येणार नाही स्वच्छ करून हे सगळं करत असताना लहानापासून थोड्यापर्यंत सर्वांना चांगल्या चांगल्या सवय लावल्या महिला माझ्या माता भगिनी असतील किंवा लहान मुलं असतील लहान मुलं जरी एखादं जर चॉकलेट घाल तर त्याचं खिशामध्ये ठेवायचे आणि घरी गेल्यानंतर डस्टबिन मध्ये टाकायची इतक्या सवयी आपण चांगल्या लावून घेतला विटा नगरपालिकेच्या गौरवशा इतिहास निर्माण करण्यामध्ये वैभवता यशस्वी झाले आणि मग असा प्रसंग एक आला की विटा नगर परिषद एक लाख लोकसंख्येच्या आतल्या शहराच्या कॉम्पिटिशन मध्ये स्पर्धेमध्ये भारतामध्ये एक नंबर आला जगामध्ये किमान हा मोठी उपलब्ध वैभव दादा करत असताना आपल्या कामाची या ठिकाणी कसं टी लावले नेतृत्वाची कसं टी लावली सर्वांना बरोबर घेणं सर्वांचा विश्वास संपादन करणं एखाद्या कामामध्ये सगळ्याला सहभागी करून घेणं गाव जिथे पद आपण पाहिलेलं असतो हे सगळं आपण एकत्रितपणे करू शकलो आणि देशामध्ये ज्या नंबर आणणं इतकं सोपं नव्हतं याचा आम्ही सांगतो म्हणून वैभव दादाच तुम्हाला दुसरं उदाहरण देईल कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठामध्ये वर्गवता त्यांना सिनेटमध्ये काम करण्याची संधी प्राप्त झाली सिनेटमध्ये गेल्यानंतर तिथं असणाऱ्या सगळ्या व्यवस्थेचा त्यांनी अभ्यास केला आणि त्याच्या लक्षामध्ये आलं की शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सांगली जिल्ह्यामध्ये कुठेतरी करायचं आहे मग सांगलीला करायचं कौतुक मंकाला करायचं आणि कुठे करायचं याच्यामध्ये आपण पुढाकार घेतला त्यांनी पुढाकार घेतला खानापुरा शासनाची जागा आहे शंभर एकर जागा आहे शासनाच्या जागेचा अभ्यास केला ती जागा उपलब्ध करून देण्याच्या अधिसभेमध्ये ठराव केले शासनाची कमिटी आणली जागेचा सर्वे केला जागेचे जगाशय तयार केले कमिटीने ही जागा आपल्याला उपद्रकासाठी योग्य आहे असा प्रस्ताव तयार केला शासनाला सादर केला शासनाने तो मंजूर केला आता उद्या आपल्याला आपलं सरकार आल्यानंतर शंभर कोटी मिळालेली कोल्हापूरच्या शिवाजी आपल्या खानापर्यंत आणि इमारती होती शेवसे शेर, चांगले कर्मचारी त्या ठिकाणी येतील चांगल्या प्रकारचं वसुल उभारले जाईल चांगले ग्रंथालये उभारले जातील एम फिर पी एच ची सगळी उच्च शिक्षणाची शेवी दादर त्या ठिकाणी खुली होती आणि बघता बघता खनापुरचं या ठिकाणी विद्यापीठाचे केंद्र हे खनापूरचं विकासाचं जाधन तयार संकल्पना पुन्हा नेतृत्तर विद्यापीठाचं केंद्र आणि संकल्पना खोत राबवतं असं दृढ दिसते असणारं नेतृत्व या निमित्तानं आपण परिसरामध्ये उभा करत असताना आम्हाला वाटतं अशा प्रकारचं नेतृत्व आपण मतदारसंघात करू शकतो अनेक संस्था आपण उभा केला सगळ्या संस्था के सक्षमपणे व्यवस्थापन चालवल्या त्याचं सहजीकरण केलं बळकटीकरण केलं विस्तारीकरण केलं तंत्रज्ञानाची आधुनिकतेची जोड दिली सगळ्या सेवा लोकांपर्यंत से पोहोचवण्यासाठी यशस्वी झाले म्हणून त्याचं नेतृत्व आपल्या समोरात शिक्षणाची कवाड खुली गेली म्हणून त्याचं नेतृत्व आपल्या आलं आणि मग आमच्या सारख्या लोकांना वाटत आम्ही सर्वांनी विचार केला की बिटा विटाच्या परिसरामध्ये जर इतक्या चांगल्या पद्धतीचं नियोजन विकास करण्यामध्ये हे नेतृत्व काळाच्या कसोटीला उतरत असेल तर उद्या या मतदारसंघाचं नाव होत रोल मॉडेल तयार करण्यासाठी या माणसाला संधी निश्चितांच्या विश्वासाला विश्वासात अनेक वेळा मी म्हणा या ठिकाणी किती वेळा तुम्हाला सांगितलं की डेंगू पाहिजे का तर शंभर टक्के पाहिजे तुम्ही अभ्यास योजने खाली आहे परंतु टेंबुळेना ब्याण्णव साडे बघ ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये नाना पाहिजे अण्णांनी पहिल्यांदा या ठिकाणी की तुष्काळी भागाला म्हणजे भागाला कृष्णेचं पाणी मिळालं पाहिजे ती भूमिका घेतली त्यावेळी घातलेला त्यांनी मंडळ दोन हजार सतरापर्यंत तसाच होता आणि सव्वीस जुलैला दर सत्री जुलैला प्रत्येक वर पाणी परस आणि बघता भक्ता या परिषदेला एक वगळ वळण लागलं कृष्णा कोळी मंडळाची स्थापना झाली पंचावन्न लाख युक्तीचं सरकार आलं त्या सरकारने या महिलेला मान्यता दिली बॉन्ड्स काढले शेखर विकायला निघाले सहाशे कोटीच्या वेळेस सहाशे सातशे कोटीचे बॉन्ड निघाले एका वेळेला पाच तालुकामध्ये विकाचे कामाला सुरुवात झाली फक्त फक्त या योजनेला दोन शिव प्यायला लागलं पदो साहेब असतील संजय पाटील असतील आणि काही नेते मंडळी असतील सर्वांनी या ठिकाणी योगदान दिलं धनपतराव देशमुख वापरून आतापर्यंत झालेल्या सगळ्या आमदारांनी त्यांना योगदान दिलं ज्याला ज्याला जेवढं शक्य होतं तेवढं तुम्ही दोन हजार चार ते दोन हजार चौदा बाराशे कोटी रुपये मिळाले तुम्हाला मी माहितीला आहे आपण माहुली घेऊन गेलो पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते शेषकांत शिंदे पालकांचे मंत्री होते तुम्हाला दोन तिथं आपण उद्घाटन केलं पदराव साहेबांनी शिवाजीनगरच्या तलावापर्यंत पाणी आणलं होतं ते आपण माहुलीच्या तलावावर घेऊन आलो माहुलीच्या विहिरी घेऊन आलो माहुलीचं बहुपाळ चालू केलं आठवडीपासून आपण भुजच्या तलावापर्यंत पाणी घेऊन आलो इकडं भागीनगरच्या तळावर पाणी त्यानंतर चौथा टप्पा त्यानंतर पाचवा टप्पा झाला त्यानंतर आता सहावा टप्पा आला सहाव्या टप्प्याला सुद्धा युद्ध आपल्या आघाडीच प्रकार असताना लवादाच्या माध्यमातून पहिल्यांदा आठ टीएमसी पाणी या सहाव्या टप्प्यासाठी जयंत पाटलांनी उपलब्ध करून दिलं त्यानंतर मग या सहाव्या टप्प्याला मोर्च सुरू झाला हे सगळ्याचं योगदान आहे आज झालं का पाहिजे तर झालंच पाहिजे कारण हा तुमच्या आमचं जीवन मनाचा प्रश्न आहे पण हे सगळं होत असताना मला असं वाटतं ह्या त्या मतदारसंघाच एक भविष्यात वेध घेणारं जे विजण आहे हे विजन प्रत्यक्षामध्ये उतरवण्यासाठी हे आमदारकी एक साधन असते हे भोगायचं साधन नाही वेगवायचं साधन नाही कोणाची सोय करण्याचे दोन पिढ्याचे कल्याण करण्याचे साधन नाही हे सगळं प्रत्यक्षामध्ये उतरवण्याचे साधन असते आणि मला पूर्णपणे खात्री आहे वैभव पाठवली जेवढी कॅपॅसिटी आहे आवा काय सगळं सांगतो हे ते ऐकणी निश्चितपणे प्रयत्न करतील आणि त्याला त्याच्यामध्ये तुमचा आशीर्वाद तो आशीर्वाद त्याच्यासाठी हे सगळं महत्वाचं आहे अनेक माझा वर्गाण होते तुम्ही रोज बघताय कोण गेला कोण आला हे नाइकडे गेला तो तुम्ही पाठिंबा दिला हे सगळं ते बांधलं आहे सांगायचं काम आहे प्रत्येकाने घर ठापलो घर ठाकेल किती लेवलचा कोण किती लेवलचा कुठं कोण निघाला आहे काही घेऊ नका लोकांनी ठरवलेलं आहे सरकारमध्ये बदल करायचंय बरबोदा झाला आमदार करायचा तुम्ही ठरवले आहेत आणि नका बघितले लोकांनी याचा उठाव करायचा ठरवलेले त्याला करायला तुम्ही महाराष्ट्राचा देशामध्ये साठा नगर विकास दरामध्ये औद्योगिकरणाचा आम्हाला अभिमान होता आज महाराष्ट्रामध्ये औद्योगिकरण थांबलंय कुठेही नवीन मोठा प्रकल्प नाही महाराष्ट्रातले येणारे सगळे राजकारण चितकं झालंय की महाराष्ट्रात येणारे सगळे प्रकल्प आता गुजरातला गेले आज आपल्याला प्रकल्प द्यायला तयार नाही आमची सारी गोष्ट आहे आम्हाला अंबानीचं नागाणीचं तुम्ही घेणं भरा आमची तक्रार नाही आमचं काय तक्रार कोस्टल रोड बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत बोकडे झाले पाहिजेत लिट्रो झाले पाहिजे आमची तक्रार नाही आमच्याकडे आमचे साध्या अध्यक्ष सामान्य लोकांच्या आणि माझ्या शेतकऱ्यांच्या आम्हाला योग्य पद्धतीने पाण्याचं नियोजन करून द्या आमच्या शेतीमालाला योग्य भाव घ्या आणि आम्हाला या ठिकाणी असणाऱ्या मागायचं तुम्ही वाचवा सामान्य बारा हजार त्या ठिकाणी झालं सात हजारावर आली सात हजाराचं सोयाबीन साडेतीन हजार खत शिमेकाने आमचे निदान पूर्ण झालं जाणार नाही काय या ठिकाणी तयार तयार मोठमोठ्या वर्धना करायच्या प्रत्येकामध्ये त्याची अंमलबजावणी नाही अशा प्रकारच्या खोट्याला या ठिकाणी उजाडा देणार फर्स्ट वेळ जाहिराती करणार आणि तुमच्या आमच्या अस्मितेला कट लावणार सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे ते आपल्याला बदनायचं आहे तो प्रसंग आहे दोन हजार चार ते चौदा मला आमदार केलं संधी दिली माझ्यापर्यंत प्रयत्न केला माझ्या मनामध्ये असणाऱ्या संकल्पना सुरेश देणं या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये आणण्याचा आपण प्रयत्न करू शकलो अनेक गोष्टी ज्या होत्या त्या नव्हत्या कोणाच्या कल्पनेमध्ये नव्हत्या त्या आपण उभा करू शकलो चौदा ऑफिस एका एका क्षेत्राखाली यावेळी आपण चांगल्या प्रकारचे प्रशासकीय इमारत उभा केली पुढच्या बाजूला कोर्ट उभा केला त्या पलीकडच्या बाजूला पोलीस स्टेशन अपुभा केलं महाराष्ट्रामध्ये एकूण पोलीस स्टेशन आहे एका कॅम्पसमध्ये पोलीस पोलीस स्टेशन अधिकाऱ्याची निवास परीकडच्या बाजूला डी एस पी ऑफिस आणि सगळ्याच्या सगळ्या पोलिसांचे परिस्थिती आज आपल्याला एसटीच काम करता येतं सी करता आली ग्रामीण रुग्णालय उभा करता आलं जनसाधारणाची कामं करता आली क्रीडा संकुल आपण उभा करू शकतो जे जे मला वाटतं ते कोर्टाची इमारत आपण पाहिजे सहा कोर्ट कोर्ट होते आज त्या इमारतीमध्ये जिल्ह्याचं सेशन कोर्ट आणि जिल्हा कोर्ट आपल्या मध्ये आलं आज तिथं उद्घाटन झालं काम सुरू झालं चार कारो वतीन चार करून पक्षकार अत्याख्याने शिवाजी रस्ता पुजा थांबावं रस्ता त्या थांबावला उभार केली एम आय डी सी उभा केली उद्योग उभा राहिले त्याच वेळेला मी पारशेकडे एमआयडीसी आपण स्थापन करायचं ठरवलं होतं पारशेकडे एमआयडीसी नोटिफिकेशन निघालं आपल्या सर्वांना माहिती आहे थांबाळ्याच्या लोकांना माहिती आहे जेवढे मंजुरी करायला गेले तेवढ्या सगळं थांबाळ माझ्या अंगणावरती लागतात मला मुस्ती सुद्धा आणि दोन हजार चौदा ला माझा पराभव झाल्यानंतर पहिल्या आमदारांनी काय काम केलं असेल तर एम आय सी आज एम आय डी सी झाली असते तर आपण कवट्यापासून मिरजेला जातो सगळे प्रकल्प तुम्हाला जे दिसतात ते सगळे शेत जमिनीमध्ये आहे ते सगळे एम आय डी सी मध्ये करावे लागले असते आज सांगलीमध्ये कुठेही एमआयडीसी मध्ये नाही पुणे आपले सगळे प्रकल्प त्यामुळे कदाचित आपल्या सुदैवानं कधी एम आय डी सी झाली असते आज इकडे हजार दोन हजार कोटी प्रकल्प आपल्याकडे आले असते माझ्या सुशे डोळेला काम मिळालं असतं माणसाला उद्योग मिळाला असता इतर उद्योगावरती आपल्याला काम करतात किर्णस्करांनी एक कारखाना शंभर वर्षापूर्वी तीर्नस्कर वडिला केला फार तयार करायचा आज त्याच कारखान्यावरती पंचवीस गाव श्रीमंत झाली पिढ्या पिढ्या श्रीमंत झाल्या की विकासाचे व्यक्त आलं खर्चा करता आलं पाहिजे त्यासाठी राजकारची भूमिका कुणाला अडवायचं कुणाला जिल्हायचं यासाठी नसतं वैभव पाटलांनी आम्ही घडून शिक्षणाचे काम हा आपण उभा करू शकतो की हे शिक्षणाचं केंद्र झालं पाहिजे आम्ही उभा केल्यानंतर आणि लोकांनी सुद्धा प्रयत्न केले आणि त्यांनी सुद्धा उभा केलं की आपल्याला वाईट वाटायचं काहीच चाललं नाही आपल्याला हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स आता आणि त्यांनी अनेक शाळा सुरू केल्या बीएड बीएड सुरू झालं तर तिची सुरुवात पॉलिटेक्निक कॉलेज सुरू करूया म्हणतात दादा सांगत होतो दादा म्हणजे पॉलिटेक्निकसाठी राबायचं आणि आपल्याला डिग्रीसाठी राबायचं दोन्ही करूया आपण या ठिकाणी इंजिनिअरिंग डिप्लोमा नर्सिंग बी फार्मसी बी फार्मसी न एम बी एन एम सगळ्या होती इंजिनिअरिंग कॉलेज फार्मसी डिग्री डिप्लोमा सीबीएसई आश्रमशाळा त्यानंतर पण बरी शाळा सगळे हायस्कूल बार सगळे कॉलेजेस बालवाडीपासून महाविद्यालय सगळ्या प्रोजात सात हजार विद्यार्थी रोज विट्यामध्ये येतात सात हजार विद्यार्थी रोज बाहेर जातात आपल्या घरातल्या मुला मुलीनं घरचं खावं आईवडला देखील टाटा करून शाळेला जावं उत्तम प्रकारचे गुणवत्तेचं शिक्षण पुण्यासारखं शिक्षण आपल्या भेटामध्ये घ्यावं आणि त्याच बसनं संध्याकाळी सुरक्षितपणे आपल्या घरी यावं संकल्पना पण राहावं काही कारखाना आपल्या लोभा करता आला छोटा कारखाना परंतु सदाशिव बटलाचा कार्य करता म्हणून जर कोण ऊस देत नसेल तर त्याला माझी माझी जबाबदारी आहे च माझे करण्यावर योग्य पीठ योग्य वसत आणि गरे म्हणजे सहकार हे सगळं जाणं खुलं करतो आपण साठी खुलं करतो तुम्ही संधी दिली म्हणून कुणी करत असतो उद्या मना या ठिकाणी वैवदाच्या माध्यमातून अनेक नैवे कला अनेक मोठी अनेक मोठे उद्योग एखादं मेडिकल कॉलेज उभा करू शकलो तर दोन हजार लोकांना रोजगार मिळतो कोट्यावधी रुपयांची आमदार आमदारकी साधन आहे शेजारच्या मतदारसंघामध्ये तीन तीन चार चार कारखाने होतात शेजारच्या नदीच्या पलीकडे दोन दोन चार चार सुरू होतात शेजारच्या मतदारसंघामध्ये मुंबई बसून पुण्यापर्यंत नोकरी हजारो नोकऱ्या उपलब्ध होतात आणि बड्या नदीच्या अधिक प्रमाणात राहतो कुणाच्या आषाढूतपणे राहतो तो लोकप्रतिनिधी असू शकतो त्याच्यासाठी पाहिजे लागले